तर सोलापूरकरांनो, आपल्या भागात पावसाचा हाय अलर्ट दिलेला आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या बरं का. आणि सर्वात महत्वाचं, आपल्या मुलांना, लहान मुलं जे आहेत का ना, त्यांना शाळेत पाठवताना जरा विचार करून पाठवा. पावसाचं वातावरण बघून शक्यतो पाठवूच नका, कारण 2 दिवसांनी काय होत नाही पावसात. 27, 28 आणि 29 या दिवसात आपल्याला भरघोस असा पाऊस सांगितलेला आहे. या पावसात काही घडू शकतं. आणि दुसरी सर्वात महत्वाची बातमी म्हणजे आपली जी गाई जनावर आहे ती ती झाडाखाली बांधू नका, अशी पटांगणात बांधा, काय होत नाही त्याला जास्त. जी पोरं अशी वड्यानं ही फोटोशूटला जाते ती का नाही, अजून वड्यात पाण्याला काय होत नाही भ्यायला. आता तुम्हाला एक रिअल उदाहरण दावतो, तिकडे या. हे जे तुम्ही बघताय हे आमच्या गावचा वाडा आहे, कारण ह्याला जास्त करून पाणी नसते, पण ह्या वड्यानं आमच्या आता नदीचं रूप धारण केलंय. आणि त्या दिवशी मी एक काल व्हिडिओ पोस्ट केला होता, एवढं काय पाणी नव्हतं. इकडं जाऊ तरी बघू शकता की आता त्या पाण्याचं किती प्रमाण जास्त वाढले. पाणी कधी वाढेल, किती वाढेल काय सांगता येत नसते. त्याची सगळ्यांनी काळजी घ्या. मोबाईल फोन आपले सगळ्यांनी चार्जिंग करून ठेवा. कोणी लगेच पटकन कोणाला लावायचं, जी संरक्षण दिलेलं आहे आपल्याला शासनानं, पाण्याचं आहे, पूर येऊ नये म्हणून, त्यांना जरा आपलं प्रतिसाद द्या त्यांच्या प्रत्येक जी सांगते त्याला. सर्वात महत्वाचं, जी ही रील तुम्ही बघताय का नाही आता, ती रील जेवढे आपल्या शेजारची पाजारी सगळी माणसं आहेत ती, त्यांना सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.